नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे. बऱ्याचशा दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे की ही योजना बऱ्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती असेल, काही लोकांना माहिती नसेल, त्यासाठी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आपण जी महाराष्ट्र शासनाकडून जी बार्टी संस्था आहे, बार्टी म्हणजे काय की Doctor Babasaheb Ambedkar research training institute, त्याला आपण शॉर्टकटमध्ये बार्टी आपण म्हणतो. बार्टी ही संस्था आहे पुण्यामध्ये, त्याची संस ह्याची स्थापना महाराष्ट्र शासनाने केली होती. या बार्टी या संस्थेकडून हा पुरस्कार दिला जातो आहे जे शेड्युल्ड कास्टमध्ये किंवा शेड्युल्ड ट्राईबमध्ये जे मुलं आहेत ते एस सी एस टीमध्ये, त्या विद्यार्थ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. आपण थो दोन मिनिटात आपण बार्टी या संस्थेबद्दल माहिती काढू बोलू, त्याच्यानंतर मग आपण तुम्हाला पुरस्काराची माहिती सांगतो. बार्टी ही संस्था बा doctor Babasaheb Ambedkar research training institute, शॉर्टकटमध्ये बार्टी असं म्हणतात. त्या बार्टी स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली महाराष्ट्र शासनाने मुंबई या ठिकाणी केली होती. परत एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालीच याचं नाव नामांतरण बार्टी असं करून पुण्याला ही संस्था स्थलांतरित केली. पुणे या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली बार्टीची मेन स्थापना झाली. त्याच्यानंतर दोन हजार आठमध्ये या संस्थेला स्वायत्त दर्जा दिला, म्हणजे ॲटोनॉमस दर्जा दिला. त्याच्यानंतर दोन हजार तेरापासून बार्टी या संस्थेकडून चारशे विद्यार्थ्यांना, जे एस सी एस टी म्हणजे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना पी एच डीसाठी फेलोशिप चालू केली दोन हजार तेरापासून. त्याच्यानंतर दोन हजार सोळापासून संत गाडगेबाबा आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने फेलोशिप सुरू केलेली आहे. ही बार्टी संस्था पुण्यामध्ये आहे, हिचं मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे. ही महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत काम कर काम करते आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी शैक्षणिक पातळीवरती ही संस्था काम करत असते. ह्या संस्थेच्या माध्यमातून अनुसूचित जाती जे शेड्युल्ड कास्टमध्ये जे मुलं येतात, ज्या विद्यार्थ्यांना दो दोन लाख रुपयेचा पुरस्कार त्यांनी सुरू केलेला आहे. नक्की तो दोन लाख रुपयाचा पुरस्कार कोणाला मिळणार? जर जर इयत्ता दहावीमध्ये नव्वद टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर गुण मिळाले विद्यार्थ्याला, जो एस सीमध्ये आहे तो शेड्युल्ड कास्टमध्ये, त्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना दोन लाख रुपयाची स्कॉलरशिप, थोडक्यात दोन लाख रुपयाचा पुरस्कार त्यांना मिळणार आहे. आणि दोन लाखाची ही जी रक्कम आहे ती दोन दहावीचा निकाल लागल्यानंतर अकरावी आणि बारावीमध्ये प्रत्येकी एक एक वर्षामध्ये एक लाख रुपये असे दोन वर्षामध्ये दोन लाख रुपये त्यांना मिळणार आहेत. पुढील दोन वर्षामध्ये दोन लाख रुपये. आणि ह्या संस्थेला तुम्हाला जर ॲप्लिकेबल करायचं असेल, तर तुम्हाला नव्वद टक्केच्या वरती मार्क असतील तर तुम्ही जे बार्टीचे जे संकेतस्थळ आहे त्याच्यावरती जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. जसं की W W dot BARTI dot Maharashtra dot G O V dot in ही संकेतस्थळ आहे. त्या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन करा. तुमचे मार्कशीट तिथं अपलोड करायचे असतात. एस सीचं तुमचं कास्ट सर्टिफिकेट अपलोड करावं लागते. हे सर्व अपलोड केल्यानंतर तुम्हाला बार्टीकडून तुमच्या अकाउंटवरती प्रत्येक वर्षाला एक एक लाख रुपये असे दोन लाख दोन वर्षामध्ये दोन लाख रुपये मिळतात. जो विद्यार्थी एस सीमध्ये आहे, एस टीमध्ये आहे, अशा विद्यार्थ्यांना हा फायदा होतो. एस टीमध्ये नाही, सॉरी, एस सी एस सीच्या विद्यार्थ्यांना फक्त हा ही योजना लागू आहे, जी दोन लाखाची आहे शेड्युल्ड कास्टसाठी. परंतु बार्टी ही संस्था एस सी आणि एस टी या दोन्हीसाठी काम करत असते. आणि जर तुम्हाला काही अडचणी आल्या जर ह्या पुरस्कार मिळण्यामध्ये, तर इथे हा कॉन्टॅक्ट नंबर त्यांनी दिलेला आहे. त्या दोन्ही कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. पहिला कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मी सांगतो, झिरो वीस दोन त्रेसष्ट तेहतीस तीनशे तीस. त्यानंतर दुसरा आहे कॉन्टॅक्ट नंबर झिरो वीस दोन त्रेसष्ट तेहतीस तीनशे एकोणचाळीस. फक्त लास्टला तीस आणि ते एकोणचाळीस एवढाच फ फरक आहे, बाकी सेम आहेत. तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये म्हणजे मला मेसेज करू शकता, मी तुम्हाला त्याचं उत्तर लगेच मिळ देईन. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जे एस सीच्या कास्टचे विद्यार्थी आहेत त्यांना हा योजनेचा फायदा करून घ्या आणि जास्तीत जास्त मार्क्स मिळवून तुमचं करिअर आणि पुढच्या भविष्य उच्च शिक्षणासाठी ह्या रक्कमचा फायदा होऊ शकतो. त्यामुळं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना चांगले मार्क मिळो हीच त्यांना शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या टॉ नव्या टॉपिकसोबत आपण भेटू. धन्यवाद.